एक लक्षात ठेवा, प्रत्येक माणूस जो येतो ना, हे वाक्य लक्षात ठेवा, पुन्हा सांगतो, एक माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याचा एक स्वभाव घेऊन येतो आणि त्याच्याकडे काहीतरी एक नैपुण्य असतं, ते घेऊन येतो. प्रत्येकाकडे असतं काहीतरी, कला असते प्रत्येकाकडे, काहीतरी स्पेशालिटी असतेच, गुणवत्ता, टॅलंट ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, ती टॅलंट प्रत्येकाकडे असते. ती टॅलंट काय आहे हे शोधून काढणं म्हणजे पालकत्व आहे.
वा.
फक्त करिअर करणं, पैशाच्या मागे लागून घरी आलं आणि रडला की त्याला मोबाईल दे, हे झालं की हे गिफ्ट दे, ते ते घे, चुप बस, हे घे, तुला काय पाहिजे, बाहेरून काय ते पाहिजे, चल बर्गर मागव, एवढं करून पालकत्व होत नाही. समजलं ना? ही पळवाट आहे, पलायनवाद आहे.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला प्रत्येक जन्माला येणारं मूल एक वेगळं असतं, लक्षात ठेवा. प्रत्येकजण वेगळा असतो. जो क्रिकेट चांगला खेळतो तो गाणं म्हणू शकत नाही, जो गाणं म्हणू शकतो तो खेळ नाही खेळू शकत. त्यामुळे आपण त्याच्यातलं चांगलं काय आहे ते शोधून काढणं ह्याला पालकत्व म्हणतात. आणि त्याच्यासाठी आपल्याला वेळ द्यायला लागतो, आपल्याला बघायला लागतं काय करतो, त्याला निरनिराळ्या ऑपॉर्च्युनिटी द्यायला लागतात, कळलं ना? मग आपल्याला कळतं की त्याला काय टॅलेंट्स आहेत. आपण काय करतो, सोपं आहे, कुठलं तरी करिअर काउन्सिलिंग बिन्सिलिंग लोकांना बोलवायचं, बघ रे काय याला आवडतं ते आपण केलं पाहिजे. त्याला फक्त इंटरेस्ट असतो पैशामध्ये.